तब्बल पाच हजार वर्षांपूर्वीचं सीलबंद वाईन जार आजही सुरक्षित आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. इजिप्तमधील राणी मेरेट नीथच्या थडग्यातून अशी शेकडो मातीची भांडी सापडली आहेत आणि त्यामध्ये आहेत पुरातन वाईनचे अंश. ही फक्त भांडी नाहीत तर इतिहासाचे दरवाजे उघडणारे खजिने आहेत. इतक्या वर्षांनंतरही हे जार जणू टाइम कॅप्सूल सारखं अजूनही सीलबंद आहे. संशोधकांना त्यात मिळाल्या आहेत द्राक्षाच्या बिया, ज्या आता हजारो वर्षांपूर्वीच्या द्राक्ष शेतीचा आणि वाईन तयार करण्याच्या पद्धतीचा अभ्यास उघडणार आहेत. इजिप्तची ही पहिली महिला शासक राणी मेरेटनीत, जिला राजा म्हणूनही ओळखलं जायचं, तिचं भव्य थडगं आणि त्यातील वाईनची परंपरा आपल्याला दाखवते की वाईन ही केवळ पेय नव्हती, ती एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा होती. व्हिएन्ना विद्यापीठातील संशोधक क्रिस्टियाना कोहलर यांच्या नेतृत्वाखाली या वाईन जारचा आता सखोल अभ्यास सुरू आहे आणि कदाचित लवकरच आपण पाच हजार वर्षांपूर्वीची ही वाईन पुन्हा अनुभवू शकू. अशाच इंटरेस्टिंग रील्स पाहण्यासाठी Gajawajaला नक्की फॉलो करा.